सगळ्यात चांगला मित्र आहे. माझ्याकडे नेहमी माझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे असतात. माझ्याकडे नेहमी माझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे असतात. माझ्याकडे नेहमी माझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे असतात. मी आभारी आहे पैशांसाठी. मी आभारी आहे लक्ष्मी मातेसाठी. मी आभारी आहे धरती मातेसाठी. मी आभारी आहे माझ्या आईची. मी आभारी आहे माझ्या वडिलांची आणि मी आभारी आहे या प्राजक्ताची. तुम्ही तुमचं नाव घ्या सगळेजण. Over to you, ma'am.
Yes, आता आपण आपल्या शरीरासाठी अफर्मेशन्स म्हणायची आहे. सेम तसंच आपल्याला एक अफर्मेशन तीनदा रिपीट करायचं आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. मी तंदुरुस्त आहे. मी तंदुरुस्त आहे. मी तंदुरुस्त आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाण्याकडे प्रेमाने बघा, हसा आणि प्या. पिताना एक घोट आपल्या तोंडामध्ये फिरवून मग त्याला आपलं स्वप्न आठवून गल्प करायचं.
Over to you.
Thank you. सगळ्यांनी पेन्स आणलेत, कलरफुल स्केच पेन, क्रेयॉन्स, जे पण काही असेल आणले असेल तर खूपच छान, नसेल आणले तरी ठीक आहे. तर आज आपण काय करणार आहे? काल आपण कोणता धडा बघितला? कोणी चॅटमध्ये पटकन उत्तर द्या किंवा अनम्यूट करून कोणी दिलं तरी चालेल. अनम्यूट करू शकता तुम्ही सगळे स्वतःला. पटकन पटकन.
फूड आणि वॉटर साठी.
सॉरी?
फूड आणि वॉटर, अन्न आणि पाणी.
राईट, बरोबर. तर हे जे अन्न किंवा पाणी आहे हे आपल्याला कुठून मिळतं?
धरती.
बरोबर, जमिनीमधून आपण ते घेतो, बरोबर. आपण जमिनीतून किती काय काय गोष्टी घेतो, पण आपण धरती मातेला काय देतो? काहीच देत नाही आपण, बरोबर. तर आज आपल्याकडे हा दिवस आहे, हा क्षण आहे, हा मोमेंट आहे ज्या क्षणी आपण धरती मातेचे खूप खूप अगदी मनापासून लहान बाळावर जसं आपण प्रेम करतो, गोंजारतो त्याला, त्या प्रकारे आज आपण धरती मातेसाठी एवढ्या प्रेमाने आज आपण ग्रॅटिट्यूड लिहिणार आहोत. तर ते ग्रॅटिट्यूड लिहिण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं सगळ्यांनी पेन आणायचा आहे. मी ग्रुपमध्ये हे पण फोटो पण टाकलेला की कशा प्रकारे आपण बनवणार आहोत. तर आपण काय करायचंय आता, एक गोल, मोठा गोल काढून घ्यायचा आहे असा पेजवरती, ठीक आहे. आणि त्या गोलामध्ये आपण लिहिणार आहे की आपल्याला धरती मातेकडून काय काय मिळतं. तुम्ही ती इमेज, तो जो फोटो ग्रुपवर पाठवलाय त्याचा फक्त रेफरन्स घ्या, त्याच्यातलं वाचून कॉपी पेस्ट करू नका. आपण आपल्या स्वतःच्या मेंदूला थोडी चालना देऊन पॉइंट्स डिस्कस करूया. ओके, सगळ्यांना अनम्यूट करता येईल असं सेटिंग केलेलं आहे. ओके, तर मग धरती माता आपण ड्रॉ केली पेनने आणि त्याच्यानंतर छान असे चित्र काढायचे आहेत आपण, काय काय मिळतं आपल्याला धरती मातेपासून. आणि नंतर तुम्ही ते कलरफुल याने डेकोरेट करून केलं तरी चालेल. आणि याचे आता किती जण आहेत? 23 जण आहे, इन्क्लुडिंग मी आणि कीर्ती मॅम. मला 23 फोटो आज ग्रुपवर आले पाहिजे, ठीक आहे. किमान आपण एवढं तरी केलं पाहिजे धरती मातेसाठी आज. सो चला प्रॅक्टिस सुरू करूया. आणि चला पहिलं कोण सांगतंय? कोणी खूप एक्सायटेड आहे का? मी सोडून.
मी कृतज्ञ आहे धरती मातेसाठी, जी की आम्हाला अन्न देते, अन्न देते.
चालेल. मग अन्नासाठी आपण छोटस चित्र काढायचं, जसं की तुम्ही हे काढू शकता, काय बोलतात त्याला, पीक.
हा, पीक.
पिकाचं काढू शकता, जेवणाचं ताट काढू शकता, है ना. छोटसच काढायचं कारण आपल्याला खूप गोष्टी आज कव्हर करायच्यात विदिन 17 मिनिट्स मध्ये, 17 मिनिटामध्ये. जे लोक लिहित नाही, I think कोल्हापूरच्या एक मॅडम होत्या, शशिकला समथिंग, हा राईट, त्या आहेत. आणि कमल मॅडम, तुम्ही दोघी लिहित नाही. विद्या मॅडम, तुम्ही लिहिता का?
मी लिहिते, पण मी आज आपलं सेशन झाल्यावर मी बसून काढू शकते.
चालेल. पण आता तुम्ही जास्तीत जास्त बोला.
मला इतकं फास्ट नाही करत. हो, चालेल.
हा, ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही, तुम्ही बोला.
मी हळूहळू सेशन झाल्यावर मी लिहिते आणि
हा, तुम्ही सेशन झाल्यावर लिहा, पण आता तुम्ही बोला. आणि मला कॅमेरामध्ये दिसतंय तुम्ही तिघी लिहित नाहीये, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन पाहिजे, तुम्ही इथे हात बोलू शकता, एक्सप्रेशन दिसले पाहिजे तरच मला कळेल की तुम्ही बोलताय म्हणून तिघी जणी.
हो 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 चालेल. हो, चालेल. चालेल.
हा, चला. आणि काही लाजू वगैरे नका, कॅमेरा ऑन आहे म्हणून. हे सगळे आपलेच लोक आहे आणि हे आपलं चांगलं इंटेन्शन आहे की आपण कृतज्ञता व्यक्त करतोय, त्यामुळे बिनधास्त एक्सप्रेशन दिसू द्या, काय असेल ते, काही काही करू नका अजिबात. चला, नेक्स्ट पॉइंट.
मी धरती मातेची खूप कृतज्ञ आहे की ते मी धरती मातेवर उभी राहू शकते, बसू शकते, सगळे माझे कार्य धरती मातेवर मी करू शकते.
त्याच्यासाठी आपल्याला जागा आवश्यक असते, बरोबर? मग आपण असं जागेसाठी म्हणूया, धरती मातेने आपल्याला एवढी जागा दिली. नेक्स्ट.
इथे मी एक छोटासा एक स्टॅच्यू काढला, असा उभा माणूस काढलेला आहे, खाली अशी धरती दाखवली.
मी धरती मातेची
मी पण.
मी धरती मातेची कृतज्ञ आहे की मी धरती मातेवर मला निवाऱ्यासाठी राहू शकते, मी छान चांगले कपडे घालू शकते. मी धरती मातेची कृतज्ञ आहे. धन्यवाद.
घर काढा मग आता निवाऱ्यासाठी एक घर काढा.
हो.
घर काढा आणि असं लिहायचंय त्याच्यासमोर, ठीक आहे. दिसतंय का? म्हणजे आता मी घर काढलं आणि घरासमोर लिहिलंय घर म्हणून.
चालेल. जसं जसं छोटी मुलं काढतात त्या टाईप.
राईट राईट, आपण पण मुलंच आहोत छोट.
मजा येत आहे मॅडम, खूप मजा येत आहे करायला.
फक्त आपण सुदृढ बालक आहोत.
<laughs>
माझं दिसत नाही बहुतेक.
कपडे.
दिसतंय?
नाही, ते आपण बॅकग्राऊंड सेट केलंय ना, त्याच्यामुळे खरं दिसत नाही ते मागचं. आम्ही कपडे काढले चित्रामध्ये. आता नेक्स्ट सांगा. राहायला घर.
ज्वेलरी.
हम्म?
ज्वेलरी, एकदम ज्वेलरी जरा जास्त पुढे जाईल ना, की चालतं?
ठीक आहे ना, आपण कव्हर करूया. मग धरती मातेकडून आपल्याला सोनं हे पण धरती मातेच्या पोटातूनच आपण घेतो, बरोबर?
आता इथे आपण कपडे तर कापूस पण काढू शकतो ना?
राईट.
पाणी पण ना मॅडम, पाणी पण येतं ना धरती.
हो.
ऑक्सिजन.
ज्वेलरीमध्ये तुम्हाला काय घ्यायचं असेल, नेकलेस पाहिजे असेल, बांगड्या पाहिजे असेल, कानातले पाहिजे असेल, तुम्ही त्याचं सुद्धा चित्र काढू शकता. ज्वेलरी, डायमंड्स आपण जमिनीतून घेतो. येईल आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास. धरती मातेतूनच मिळते आणि त्याच्याचसाठी सगळे.
मी खूप खुश आणि कृतज्ञ आहे की धरती मातेकडून मला मॅजिक स्टोन भेटतो.
वाव, मस्त. जादुई दगड.
रंगीबिरंगी फुले.
Right, very nice.
मी धरती मातेची कृतज्ञ आहे की मला संपूर्ण सृष्टी, निसर्ग, झाडं, डोंगर बघायला मिळतात की माझं मन प्रफुल्लित होऊन जाते.
वाव, खूपच छान. अजून सांगा, अजून काय मिळतं आपल्याला? आपली जी गाडी असते ती सुद्धा, त्याच्यासाठी जे लोखंड, स्टील जे पण काही वापरतं ते जमिनीच्या ह्याच्यातूनच घेतो आपण, बरोबर? त्यामुळे तुम्ही तुमची कार असेल, सायकल असेल, लहान कोणी असेल आपल्याकडे, बाईक असेल, ते पण ऍड करू शकता.
मी धरती मातेची कृतज्ञ आहे की सगळ्या धरती मातेच्या मायनिंग मधून मला मेटल्स वगैरे मिळतात.
बरोबर. पेट्रोलसाठी आपण बोलू शकतो, पेट्रोल मिळतं, रॉकेल मिळतं.
पेट्रोल, कोळसा.
राईट. पेट्रोल, कोळसा, डिझेल.
रॉकेल. अजून सांगा. छान नदी आहे. पाणी असलं तरी नदी ही एक सेपरेट एंटिटी आहे, राईट? नदी आहे, समुद्र आहे आपला, विहीर आहे.
जमिनीमुळे आपल्याला नवनवीन फिरण्याची स्थळं पाहायला मिळतात.
बरोबर आहे. चंद्र, सूर्य, तारे. आपण जमिनीवर आहे म्हणूनच हे पण बघू शकतो किंवा त्याचा लाभ घेऊ शकतो आपण, बरोबर? पक्षी आहेत. अजून काय आहे? आपल्याला कागद जो आपण ज्या वहीवर लिहितोय तो पेपर पण आपल्याला झाडांपासूनच बनवतात काही काही पेपर, तर मग आपण पेपर पण ऍड करू शकतो त्याच्यामध्ये. पेपर मिळतो धरती मातेमुळे आपल्याला. अजून काय सांगा? पाऊस आहे.
तांबा, खनिज, कोळसा, पेट्रोल, डिझेल.
तांब्याचा धातू आहे. पाऊस आहे.
मी कृतज्ञ आहे धरती मातेची की मला नवीन नवीन फ्रुट्स मिळतात, त्यामुळे माझं शरीर सुदृढ राहते.
बरोबर.
धन्यवाद.
अजून काय आहे? आठवा आठवा आठवा. मंदिर आपण लिहू शकतो, आपण घर लिहिलं राईट?
शाळा, मंदिर.
हम्म.
उद्यान, बगीचा.
ऑफिस, ऑफिस पण घेऊ शकतो मॅम.
हम्म हम्म. ते आता 11:54 झाले. तर ते जे पण आपण काही ड्रॉइंग काढलंय, चित्र काढलंय आपण आता कसं पण काढलं असेल तसं, तर आपण काय करायचं आता आज दिवसभरात जेव्हा पण आपल्याला वेळ मिळेल तेव्हा शक्य असेल ते चित्र कलरफुल बनवायचा प्रयत्न करायचा. घरात किंवा आजूबाजूला कोणी लहान मुलं असतील तर त्यांचे कलर घ्या, त्यांना असतील ते, किंवा मोठे मुलं असतील तर नसतात शक्यतो, तर मग शेजारी वगैरे कुठून तरी मॅनेज करा. किमान 2-3 कलर तरी त्याच्यामध्ये ऍड करा आणि जेवढं सुंदर होईल तेवढं सुंदर हे धरती मातेला आपल्याला रंग भरायचे. जसं ते इंटेन्शन मनात ठेवा की आपली धरती माता ही नेहमी हरित असली पाहिजे, हिरवीगार दिसली पाहिजे आपल्याला.
ते आपण शहर, नगर सगळं काढू शकतो ना आता याच्यामध्ये. शहर, नगर, जे जे आपलं सिटी आहे, रस्ते आहे.
बरोबर, रस्ता राहिला, रस्ता आहे, जेवढं ऍड करू शकतो ते ऍड करू शकतो आपण. बीच आहे एका त्याच्यातून दुसरीकडे जायला, बोगदा आहे, पण आपल्या सोयीसाठी सगळं सहज धरती मातेचं जे डोंगर वगैरे असतं ते करून आपण बनवतो आपल्या याच्यासाठी. आपल्याला काहीच म्हणत नाही ना, नाही पण नाही, काहीच नाही.
मी धरती मातेची कृतज्ञ आहे की मला पाऊस म्हणजे धरती मातेचं जमिनीचं बाष्पीभवन होऊन मला पावसाच्या रूपात पाणी पण मिळते.
पहाड पण काढा, पहाड काढा, स्नोई माउंटेन काढा.
बर्फासाठी पण करू शकतो आपण, कारण तो असल्यामुळे आपलं हे राहिलं ना, तर तो वितळला तर पूर्ण वातावरण सगळं चेंज होणार.
येस, सागर, समुद्र.
प्राणी, प्राणी काढू शकतो?
हो, गाय आहे. इव्हन आपल्याला जे आपण बोलतो
जंगली प्राणी सुद्धा.
रिसायकल.
कारण की इकोसिस्टम आपल्या याच्यावरच चालते ना.
बरं, बटरफ्लायज काढू शकतो.
शहाळ.
काय काय म्हणाले आता कोणीतरी? हॅलो, माझा आवाज येतोय का?
कोकोनट, शहाळ.
ओके ओके, शहाळ.
नारळाची झाड.
चहाचे बागा काढा, नारळाचे झाड काढा.
नारळाचं झाड किती
मॅम, सगळंच धरणी मातेकडून भेटलंय मॅम. आज ओपन अप झालं आणि मग आपण काय करतोय? आपण काहीच इन्व्हेंट नाही केलं.
त्याचाच आधार घेऊन आपण शोध लावलेत ना.
मोबाईल झाला, कार झाली, कार कार गाड्या.
आपण नाही शास्त्रज्ञ. राईट, मोबाईल पण झालं, सगळ्यात महत्वाचा एलिमेंट आहे माणसासाठी सध्या.
एरोप्लेन.
राईट.
वॉटर ॲनिमल पण काढा.
फिश.
Fish, crocodile. अजून काय राहिले आहे?
12 वाजले, तर आपण हे इथे थांबूया. आणि आपण काय करायचं आता, जे पण चित्र आपण काढलेत त्यांना नावं पण दिलेत, बरोबर? जसं मी डोंगर काढले, तर आपण हे सेंटेन्स मध्ये लिहायचंय, मी आभारी आहे धरती मातेसाठी कारण तिने आम्हाला डोंगर दिले, किंवा मला स्पेसिफिकली बोलू शकतो आपण, कारण लाभ तर सगळेच घेतात. पण मग जसं कालच्या चॅप्टरमध्ये आपण बघितलं की आपण अन्नासाठी, पाण्यासाठी असेल करू शकतो, की जिथे ते कमी आहे तिथेही त्याची बरकत होते इनडायरेक्टली, जेव्हा आपण त्याचे आभार मानतो तसे. तर तसं आपण करूया. ओके.
मॅम.
हा, बोला.
मला एकदा फक्त पिक्चर दाखवता का कसं?
ग्रुपमध्ये पाठवलं ना मॅम.
अच्छा, सेम तसं करून नावं देऊन कलरिंग करायचं.
ऍक्च्युली ते कॉपी करू नका तुम्ही, तुमचं काहीतरी नवीन छान ड्रॉइंग इन्व्हेंट करा. फक्त गोलामध्ये केलंय कारण धरती माता गोल असते म्हणून, बाकी दुसरं काही इंटेन्शन नाहीये. तुम्ही वाटलंच तर चौकोन बिकोन काही पण करा, पण असे छोटे छोटे चित्र काढायचे त्याच्यात जसे दिलेत सेम तसेच. पण आता याच्या त्याच
म्हणजे जमीन आपल्याला धरती मातेकडून काय काय भेटलंय किंवा निसर्गा थ्रू आपल्याला काय काय आलंय धरतीवरती.
हा, बोला. राईट, बरोबर.
Recording in progress.
आणि त्या सगळ्यासाठी आपल्याला लिहायचे असे सेंटेन्स पाहिजे, मी आभारी आहे धरती मातेसाठी, मला तिने भरपूर प्रमाणात अन्न दिले नेहमी. मी आभारी आहे धरती मातेसाठी, आम्हाला भरपूर प्रमाणात लाकूड दिले. मी आभारी आहे कारण आपल्या घरातलं सगळं फर्निचर असतं ते लाकडापासूनच मोस्टली बनवलेलं असतं, राईट? मग ते प्लाय असू दे, ते लाकूडचंच एक एलिमेंट असतं. आजकाल प्रत्येक गोष्ट जी आहे ती डिझेल पेट्रोलवर सुरू असते, मग त्याच्यासाठी मी आभारी आहे. हे सेंटेन्स पाहिजे, वाक्य पाहिजे, मी आभारी आहे धरती मातेची, तिने मला छान, आम्हाला छान छान नदी दिली, समुद्र दिला, पाणी दिलंय. ठीक आहे, सगळ्यांना लक्षात आलंय आज काय करायचंय होमवर्क ते? Yes, no?
Yes.
हो, अच्छा, चालेल. Deepti ma'am, over to you.
या प्राजक्ता मॅम.
हा, बोला.
माझ्याकडे पॉवर सप्लाय कट झालेला होता, त्याच्यामुळे मध्ये रेकॉर्डिंग I think so मी पण आउट झाले होते. सो आजच्या क्लासेसचं तुम्ही रेकॉर्डिंग करता का?
हा हा
आता मला नाही माहिती, अजून लाईन जर आली सपोज तर माझं पुन्हा डिस्टर्ब होईल म्हणजे.
ओके.
मी आता ही रेकॉर्डिंग स्टॉप करते.
ठीक आहे. हम्म.